amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून एक मोठी बातमी समोर येत आहे. बँकेचे संचालक आनंद काळे यांना अपात्रतेची नोटीस बजावण्यात आली आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. याआधीही बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनाही अशीच नोटीस मिळाली होती.
amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. गेल्या महिन्यात बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांना अपात्रतेची नोटीस मिळाल्यानंतर आता सत्ताधारी गटाचे संचालक आनंद काळे यांनाही विभागीय सहनिबंधकांनी 27 जून रोजी अपात्रतेची नोटीस बजावली आहे. त्यांना या संदर्भात 14 जुलैपर्यंत खुलासा सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बँकेतील सत्ताधारी आणि विरोधी गटांमधील कुरघोड्या वाढल्या असून काही दिवसांपूर्वी बबलू देशमुख गटाचे संचालक प्रकाश काळबांडे यांना अपात्र केल्यानंतर विरोधकांनी अध्यक्षांविरोधात कारवाई केली होती. आता सत्ताधारी गटातील आनंद काळे यांच्यावरील कारवाईमुळे राजकीय वातावरण अधिकच तापले आहे.
मला तुमच्याकडनं माहिती पडते की अपात्रतेची नोटीस निघाली आहे म्हणून. अद्याप मला अपात्रतेची नोटीस रिसीव्ह झालेली नाही आहे. तर त्याच्यामुळे त्या नोटीसमध्ये नेमकं काय म्हटलं गेलेलं आहे, कुठल्या विषयावरती अपात्रता करण्यात येत आहे हे मला पाहावं लागेल. जस्टिस च्या अनुषंगाने मी न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवतो आणि मला जर नोटीस मिळाली तर मी 14 तारखेला हजर होईलच आणि माझ्या पद्धतीने उत्तर देईल. पण शोध घेण्याचा वेळ अशी आलेली आहे की आमच्या विरोधकांना जर नोटीस कधी निघणार आहे, कधी कोणाला मिळणार आहे आणि मग ते माहिती देतात पत्रकार लोकांना आमच्या की बा अशा अशा पद्धतीने नोटीस निघाली आहे आणि ज्या व्यक्तीला नोटीस दिल्या जाते त्याला अद्यापही नोटीस मिळत नाही. मागे सुद्धा बच्चू भाऊंना नोटीस पाठवली पण ते अजूनही रिसीव्ह झाली नाही. शेवटी आम्हाला जाऊन ऑफिसमधून ते नोटीस काढावं लागली न्यायव्यवस्थेसाठी. आणि असं वारंवार का होत आहे, म्हणजे लोकांचा आता न्यायव्यवस्थेच्या बाबतीत संभ्रम तयार होतो आहे. म्हणजे हे कसं होत आहे आणि या लोकांना कसं माहिती होत आहे, कोणाच्या दबाव तंत्राखाली तर हे सगळं कारभार चालू नाही आहे ना, असे होत आहे. आम्ही सन्माननीय संचालक बबलू भाऊंच्या विरोधातही एक नोटीस दिली आहे. त्या बाबतीत वर्षानुवर्ष नोटीस निघत नाही आणि आमच्या बाबतीत दिलेल्या तक्रारीवरती लगेच प्रश्नचिन्ह घेऊन आमच्यावरती उत्तर मागण्याची वेळ येऊन आम्हाला नोटीस दिल्या जाते. अशा पद्धतीचा हा जो कारभार आहे हा शोधण्यासारखा झालेला आहे. तथा काही लोकांनी बरेच काही आरोप केलेले आहेत, तर त्यांनीही वैयक्तिक आयुष्यात आपल्या घरात थोडं झाकून पाहायला पाहिजे की बाबा काय आपले वैयक्तिक प्रश्न आहे किंवा काय वैयक्तिक आरोप आहे. म्हणजे राजकारणाची भाषा इतक्या खालच्या पातळीवरती गेली आहे की वैयक्तिकरित्या एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करायचे आहेत. प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये प्रत्येक प्रॉब्लेम आहे. जर झाकून पाहिलं तर हे, आणि जर वैयक्तिक आयुष्यात जर कोणी प्रॉब्लेम करायचा किंवा ते काढल्या जात असतील तर आम्हालाही तुमच्या बाबतीत काढता येईल, या बाबतीत काही शंकाच नाही आहे. आणि पाहूयात न्यायव्यवस्था किंवा प्रशासन या बाबतीत कशा पद्धतीने पाहतं.
बँकेचे संचालक हरिभाऊ मोहोड आणि इतर 11 संचालकांनी 21 एप्रिल रोजी आनंद काळे यांच्याविरुद्ध maharashtra सहकारी संस्था अधिनियम 1960च्या कलम 78 अनुसार कारवाई करण्याची मागणी केली होती. काळे यांच्यावर संचालक पदावर असताना बँकेचे कामकाज मनमानी पद्धतीने आणि बँकेच्या हिताच्या विरोधात केल्याचा आरोप आहे. त्यांच्याविरुद्ध 420 अंतर्गत गुन्हाही दाखल आहे. सर्वात गंभीर आरोप म्हणजे त्यांनी विविध प्रवास भत्त्यापोटी 2,28,328 रुपयांचे बिल काढले होते, जे 21 नोव्हेंबरच्या सभेत नामंजूर करण्यात आले होते. त्यांना हे पैसे बँकेत जमा करण्याचे आदेशही दिले होते. हे अनधिकृत खर्च सिद्ध झाल्याने विभागीय सहनिबंधकांनी त्यांना कलम 78 अ नुसार अपात्र का करू नये अशी नोटीस बजावली आहे. या नोटीसमुळे सत्ताधारी गटाला मोठा धक्का बसला आहे, कारण त्यांना पुढील 5 वर्ष कोणतीही निवडणूक लढवता येणार नाही, असेही नोटीसमध्ये नमूद आहे.
नेमकं प्रकरण काय झालं आहे असं म्हणजे?
साहेबांनी बाईट द्यायसाठी नाही म्हटलं अजून.
तर म्हणजे डिस्क्वालिफाईडसाठी काय नॉर्म्स आहेत ते ते त्याच्यामध्ये दिलेले आहे. आनंद काळे संचालक जे बँकेचे आहेत त्यांना नोटीस बजावण्यात आली. 14 तारखेला त्याची सुनावणी आहे. काय म्हणण्यात आलं त्याच्यामध्ये?
फक्त नोटीस इश्यू झालेली आहे त्याचं, बस झालं सर.
तर त्यामध्ये काय म्हणण्यात आलं? म्हणजे नॉर्म्स काय, कोणत्या नियमाअंतर्गत डिस्क्वालिफाईड आहे हे विचारत आहे. अपहार केला की काय त्याच्यामध्ये अजून काय दिलेलं आहे?
सध्या न्यायप्रविष्ट आहे बाब, बस एवढं सांग.
कोण नाही, तक्रार कोणी केली किंवा काहीतरी असा विषय असणार ना, म्हणजे काय डिस्क्वालिफाईडचं कशा संदर्भात नोटीस देण्यात आली आहे? नोटीस कशासाठी दिली आहे? नोटीस देण्याचं कारण तर सांगा.
त्यांनी नाही म्हटलं साहेबांनी.
अपात्र करण्याचं कारण तर सांगा. नाही म्हटलं म्हणजे तुम्ही आता बाईट देणार, माहीत कसं पडणार कशासाठी अपात्र केलं जातं?
साहेबांचंच बोला तुम्ही.
14 जुलैपर्यंत समाधानकारक खुलासा न दिल्यास त्यांना अपात्र केले जाईल असे आदेशात स्पष्ट म्हटले आहे. आता आनंद काळे या काय खुलासा सादर करतात याकडे संपूर्ण सहकार क्षेत्राचे लक्ष लागले आहे.
amravati जिल्हा बँकेतील हा वाद आता कोणत्या दिशेने जातो हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. आनंद काळे यांच्या खुलाशानंतर विभागीय सहनिबंधक काय निर्णय घेतात यावर आता बँकेच्या पुढील राजकारणाची दिशा ठरेल. आम्ही या घडामोडीवर लक्ष ठेवून आहोत आणि लवकरच तुमच्यापर्यंत अधिक माहिती घेऊन येऊ.